श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. येणाऱ्या 12 तारखेला, 12 तारखेला शनिवार आहे, हनुमान जन्मोत्सव आहे. त्या दिवशी मी कल्याणहून पुण्याला येत आहे, धनकवडी इथे शंकर महाराजांच्या मठामध्ये. 12 तारखेला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत मी धनकवडी शंकर महाराजांच्या मठाच्या तिथं आहे. माझा नंबर पण देईल. पुण्याला इथं मी तिथं येत आहे. आणि कसं आहे, मागच्या वेळेस आपण चिंचवडला कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेस खूप जण भेटायला आले होते आणि धनकवडी इथे खूप जणांच्या घरी जाणं राहिलं, ते माझ्या मनामध्ये खंत होती. खूप जण म्हटले, दादा आमच्या घरी या, वास्तू बघा, आमच्या घरी या. खूप जणांना गुरुपद घ्यायचं होतं, खूप जणांना भेटायचं होतं, तर ते मागच्या वेळेस नाही झालं. पण ह्यावेळेस स्पेशल धनकवडी एरियामध्ये किंवा कात्रजच्या एरियामध्ये मी असणार आहे. 12 तारखेला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत असेल. संध्याकाळी माझी ट्रेन आहे डबल, कल्याणला डबल मी जाणार आहे. म्हणून या वेळेस सगळ्यांना पुणे इथे, पुणे किंवा आजूबाजू जे राहत असेल त्यांनी प्रत्येकाने अवश्य विनंती आहे प्रत्येकाला, त्यांनी 12 तारखेला शनिवारी धनकवडी शंकर महाराजांचा मठ तिथे अवश्य यावं. मी माझा नंबर देईल. कोणाला जर घरी मला बोलवायचं असेल, खूप जण मागच्या वेळेस राहिले होते, खूप जण बोलवत होते मला, पण मला वेळ अभावी मला जातच नाही आलं प्रत्येकांच्या घरी. तर यावेळेस मी वेळ काढून येतोय. मनामध्ये दुःख होतं की मागच्या वेळेस आपण नाही आलो. खूप ताई म्हणत होते, दादा तुम्ही यायला पाहिजे होतं, नाही आलात. मनामध्ये माझ्या दुःख होतं, पण ह्यावेळेस मी त्यांच्यासाठी स्पेशल, ज्यांना कोणाला घरी बोलवायचं असेल मी माझा नंबर देईल, त्यांनी अगोदर मला कॉल करावा, तसं आपण नियोजन करू आणि प्रत्येकाच्या घरी जायचा प्रयत्न मी करणार आहे. सगळ्यात पहिले मी 11 वाजता शंकर महाराजांचा मठ धनकवडी इथे दर्शन घेणार आहे. तिथे थोडा वेळ बसेल, तिथं पण मला भेटू शकता. तिथून पुढे जसं महाराज सांगतील त्याप्रमाणे कोणाच्या घरी जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल त्याप्रमाणे तिथं बसू. आपली आधी बसायची जागा अजून निश्चित नाहीये. आसपास जिथं बसायची चांगली जागा असेल तिथं आपण बसूया, किंवा तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता किंवा कॉल करून मला सांगू शकता. तिथं आपण चांगली जागा असेल बसायला ते सगळेजण बसूया, महाराजांच्या सेवेविषयी बोलूया. कोणाचे प्रश्न असेल, कुंडलीबद्दल प्रश्न असेल, हस्तशास्त्र, फेस रिडिंग काही असेल ते पण आपण तिथे घेऊया. आणि कोणाला घरी बोलवायचं असेल तर घरी पण वास्तू या बघायला मला बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी फक्त 11 ते 5 वाजेपर्यंत आहे. संध्याकाळी माझी ट्रेन आहे परत कल्याणला, पुणे स्टेशनहून कल्याणला आहे. त्याप्रमाणे सगळ्यांनी नोंद घ्यावी. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की 12 एप्रिलला सगळ्यांनी प्रत्येकाने यावं. आपण महाराजांची जी सेवा आहे त्याबद्दल आपण करूया. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि जे जे येणार असेल त्यांनी अवश्य मला कमेंट करून सांगावं. श्री स्वामी समर्थ.